शिवसेना उपसरपंच म्हणून सर्वसामान्यांचे काम करण्याचा प्रयत्न करणार. ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात फारुक कुरेशी यांचे प्रतिपादन. jintur तालुक्यातील कौसडी सर्कलमधील सर्वसामान्यांचे कामे करून त्यांची विविध अडचणी दूर करण्याचे प्रयत्न करू, असे प्रतिपादन ग्रामपंचायत कार्यालय आयोजित कार्यक्रमात फारुक कुरेशी यांनी केले. दिनांक 12 ऑगस्ट सोमवार रोजी ग्रामपंचायत कार्यालयात उपसर्कल प्रमुख फारुक कुरेशी यांच्या वतीने नव्याने रुजू झालेले ग्रामसेवक वाटुळे यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामसेवक वाटुळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. यावेळी उपसर्कल प्रमुख फारुक कुरेशी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कौसडी सर्कलमधील सर्वसामान्यांचे विविध प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करीन, कोणत्याही अडचणी मार्गी लावण्याचे पुरेपूर प्रयत्न करणार, शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचे काम करणार, असे ते बोलत होते. यावेळी माजी सरपंच शेख सलीम, तात्याराव बारवकर, चंद्रकांत कुलकर्णी, हरिभाऊ खैरे, मुजाहिद कादरी, अनवर पटेल, समीर पठाण, वाजिद अन्सारी, इम्रान शेख, अब्दुल सलाम, प्रल्हाद जीवने, ग्रामपंचायत कर्मचारी गणपत इके यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.